शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? उत्तर, देवेंद्र फडणवीस. प्रश्न क्रमांक दोन, पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? उत्तर, चंद्र. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? उत्तर, दादासाहेब फाळके पुरस्कार. प्रश्न क्रमांक चार, संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर, न्यूयॉर्क, अमेरिका. प्रश्न क्रमांक पाच, डिस्कव्हरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. धन्यवाद.